उरणमध्ये एक संतापजनक घटना घडली आहे. उरणमध्ये एका बावीस वर्षीय तरुणीची अतिशय निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली आहे. तरुणीच्या वडिलांनी दाऊद शेख नावाच्या तरुणावर हत्येचा आरोप लावला आहे. नवी मुंबईत काही दिवसांपूर्वी एका महिलेवर मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार करत तिची दगडाने ठेचून हत्या केली होती. त्यानंतर आता नवी मुंबईच्या शेजारी असलेल्या उरणमध्ये आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. बावीस वर्षीय यशस्वी शिंदे नावाची तरुणी गेल्या दोन तीन दिवसांपासून बेपत्ता झाली होती. उरण शहरातील एन I स्कूलजवळ राहणाऱ्या यशस्वीचा मृतदेह रविवारी अठ्ठावीस तारखेला कोटनाका पेट्रोल पंपाजवळ आढळून आला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला तेव्हा तिच्या शरीराची विटंबना केल्याचे लक्षात आले. चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा आढळून आल्या. ही बातमी उरण शहरात पसरल्यानंतर आता नवी मुंबई आणि उरणमधील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी तिच्या कुटुंबियांसह उरण येथे राहत असून ती बेलापूरमधील एका कंपनीत काम करत होती. गुरुवारी दिनांक पंचवीस जुलै सकाळी कामावर निघाल्यापासून यशस्वी बेपत्ता होती. तिचा फोन लागत नसल्याने कुटुंबियांनी तिचा शोध घेतला आणि पोलीस ठाण्यात यशस्वी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलीस यशस्वीचा शोध घेत असताना रेल्वे स्थानकाजवळील झुडपात एक मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांना मृतदेह विचित्र अवस्थेत आढळून आला. ही माहिती पोलिसांनी यशस्वीच्या घरच्यांना दिली आणि कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. यानंतर माध्यमांशी बोलत असताना यशस्वी शिंदेच्या वडिलांनी दाऊद शेखवर हत्या केल्याचा आरोप लावला आहे. त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस साली दाऊद शेख हा यशस्वीची छेड काढत असायचा. तेव्हा यशस्वी सतरा वर्षांची होती. म्हणून यशस्वीच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. त्यासाठी आरोपीला पोस्को गुन्ह्याखाली अटक झाली असल्याची माहिती समोर आली आहे. तो काही दिवसांपूर्वीच तुरुंगातून बाहेर आल्याचीही माहिती आहे. त्यानंतरही यशस्वी त्याच्या संपर्कात कशी काय होती? ही तरुणी त्याच्या प्रेमात का राहिली? नक्की तिच्यावर आरोपीचा काय दबाव होता आणि तिला इतक्या निर्घृणपणे का मारले, याचा तपास सुरू आहे. वरिष्ठ पोलिसांनी सांगितले की तरुणीच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्या आहेत. वैद्यकीय चाचणीनंतर जर तिच्यावर बलात्कार झाल्याचे समोर आले तर तेही कलम जोडले जाईल. पोलिसांनी आरोपीला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केली आहे.